मुंबई उत्तर मध्य मतदारसंघामधून भाजपनं ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिली आहे. खरं तर उज्ज्वल निकम यांच्या नावाची चर्चा जळगाव मतदारसंघामधून होती, पण भाजपनं त्यांना मुंबईतून उमेदवारी दिली. विविध खटल्यांमध्ये बजावलेली भूमिका, मराठी चेहरा आणि मुंबईशी असलेला कनेक्ट यामुळं उज्ज्वल निकम यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचं सांगण्यात येत आहे. पण उज्ज्वल निकम यांचं मुंबईशी नातं टिकून राहिलं ते गोपीनाथ मुंडे यांच्यामुळं. गोपीनाथ मुंडे आजवर महाराष्ट्राला लाभलेल्या सगळ्यात कार्यक्षम गृहमंत्र्यांमध्ये गोपीनाथ मुंडेंचं नाव घेतलं जातं. आजही अनेक अधिकारी त्यांनी मुंबईमधून अंडरवर्ल्डचं विश्व कसं खणून काढलं याबद्दलच्या आठवणी अभिमानानं सांगतात. मुंडे आपल्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहायचे, त्यांच्यावर विश्वास टाकायचे, त्यामुळं काम करायला स्वातंत्र्य मिळायचं. याचा फायदा प्रशासनात अनेकांना झाला. असाच त्यांच्या सच्चेपणाचा अनुभव उज्ज्वल निकम यांनाही आला होता. काय होता तो किस्सा, यात बाळासाहेब ठाकरेंची भूमिका काय होती, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. उज्ज्वल निकम हे पहिल्यांदा चर्चेत आले ते 1993 सालच्या बॉम्बस्फोट केसपासून. यापूर्वी ते जळगावमध्ये वकिली करत होते. शरद पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना निकम यांना बॉम्बस्फोट खटल्यासाठी मुंबईला बोलावून घेण्यात आलं. मुंबईत झालेले साखळी बॉम्बस्फोट ही फक्त भारताला नाही तर सगळ्या जगाला धडकी भरवणारी घटना होती. यात अंडरवर्ल्ड सोबतच पाकिस्तानमधल्या अतिरेकी संघटनांचाही हात होता. संजय दत्त सारख्या फिल्मस्टारला अटक झाल्यामुळं तर केस माध्यमांमध्ये आणि लोकांमध्येही प्रचंड चर्चेत होती. अत्यंत गुंतागुंतीची केस असल्यानं सगळ्यांचं यावर बारीक लक्ष होतं. या खटल्यात सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांच्यावरची जबाबदारी वाढली होती. लोकांच्या त्यांच्याकडून अपेक्षा होत्या आणि त्यांना प्रत्येक गोष्ट जपून करावी लागत होती. खटला सुरू होता, निवडणुका लागल्या आणि सरकार बदललं. राज्यात शिवसेना भाजप युतीचं सरकार आलं. शरद पवारांच्या जागी मनोहर जोशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. पण सत्तेचा रिमोट कंट्रोल बाळासाहेब ठाकरेंच्या हाती आहे हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत होतं. अशातच एकदा उज्ज्वल निकमांना पोलीस आयुक्तांकडून निरोप आला. निरोप असा होता की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी भेटायला बोलावलंय. उज्ज्वल निकम भेटायला गेले तेव्हा बाळासाहेबांनी त्यांना संजय दत्त निर्दोष असल्याचं सांगून त्याला सोडण्याचे आदेश दिले. यावर उज्ज्वल निकम यांचं म्हणणं होतं की संजय दत्तला सोडायचं असेल तर आणखी 10-12 गुन्हेगारांना सोडावं लागेल. उज्ज्वल निकम यांनी याबद्दल आपल्या मुलाखतीमध्ये सांगितलं की त्यावेळी तिथं उपस्थित असलेल्या एका शिवसैनिकानं मला धमकी दिली. तो म्हणाला, तुम्ही सरकारचे नोकर आहात, सरकार आमचं आहे आणि बाळासाहेब हेच सरकार आहे, त्यांचा शब्द हा अंतिम असतो, तुम्हाला तसंच वागावं लागेल. पण उज्ज्वल निकमांनी हा आदेश मान्य करायला नकार दिला. मग बाळासाहेबांनी थेट मुख्यमंत्री मनोहर जोशी यांना फोन लावला आणि जोशी सरांना सांगितलं की खटल्याचं कामकाज निकम यांच्याकडून काढून घ्या. हे सगळं झाल्यावर उज्ज्वल निकम मातोश्रीवरून बाहेर पडले.
त्यांनी जळगावला परत जाण्याची मनाची तयारी केली. ते पोलीस आयुक्तांच्या ऑफिसमध्येही पोहोचले आणि तेवढ्यात आयुक्तांचा फोन आला. आयुक्तांना आलेला तो फोन होता राज्याचे गृहमंत्री गोपीनाथ मुंडे यांचा. मुंडे आयुक्तांना म्हणाले, मी उज्ज्वल निकम यांची सगळी माहिती काढली आहे. ते प्रामाणिक आणि कर्तव्यनिष्ठ वकील आहेत. कोणत्याही परिस्थितीत त्यांना परत जाऊ देऊ नका. पोलीस आयुक्त आणि निकम यांना मुंडे यांनी आपल्या कार्यालयात बोलावलं. उज्ज्वल निकम यांना हटवण्याच्या निर्णयाबद्दल मुंडेंनी जोशींना फोन करून विचारणा केली, पण तिकडून हा आदेश मातोश्रीचा असल्याचं सांगण्यात आलं. गृह खातं मुंडेंकडे असल्यामुळं कारवाई त्यांनाच करायची होती, पण काहीही करून निकम यांना केसवरून हटवायचं असं ठरलं होतं. मग गोपीनाथ मुंडे यांनी उज्ज्वल निकम यांच्या देखतच बाळासाहेबांना फोन केला. ते म्हणाले, साहेब, उज्ज्वलची सगळी माहिती मी काढली आहे. हा प्रामाणिक माणूस आहे. गृह खात्याची प्रतिमा डागाळू नये ह्यासाठी अशाच खमक्या आणि निस्वार्थ वकिलाची गरज आहे. पण बाळासाहेब म्हणाले, तो शरद पवारांचा माणूस आहे. पण गृहमंत्र्यांनी ठासून सांगितलं, साहेब, मी यांची खात्री देतो, ते फक्त प्रामाणिकपणाची वकिली करतात. पवारांचा आणि त्यांचा काहीही संबंध नाही. गोपीनाथ मुंडे म्हणत होते की मी गृहमंत्री असल्यामुळं हा निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य मला द्या, पण बाळासाहेबांनी रागाच्या भरात फोन ठेवून दिला. उज्ज्वल निकम आपल्या मुलाखतीत सांगतात, माझी आणि गोपीनाथ मुंडे यांची ही पहिलीच भेट होती. त्यापूर्वी आम्ही कधी फोनवरही बोललो नव्हतो. मात्र माझी सगळी कुंडलीच त्यांनी काढली होती. माझ्यासाठी त्यांनी बाळासाहेबांकडं आपला शब्द टाकला, टोकाची भूमिका घेत माझी पाठराखण केली. खरं तर सुनील दत्त यांनी संजय दत्तला बाळासाहेबांच्या पायाशी आणून घातलं होतं. बाळासाहेबांना संजय दत्त निर्दोष आहे याबद्दल खात्री बसली होती, म्हणूनच त्यांनी त्याच्या सुटकेसाठी प्रयत्न केले होते. जेव्हा खटला सुरू झाला तेव्हा मात्र बाळासाहेबांनी उज्ज्वल निकम यांच्या कामकाजात कोणताही हस्तक्षेप केला नाही. उलट गैरसमज दूर झाल्यावर त्यांनी निकम यांना भेटायला बोलवून घेतलं आणि त्यांच्यात चांगली मैत्रीही झाली. उज्ज्वल निकम असंही सांगतात की त्यावेळी गोपीनाथ मुंडे यांनी स्वतःहून पुढाकार घेतला नसता तर कदाचित आजचा उज्ज्वल निकम दिसला नसता. मुंडे साहेबांनी त्यावेळी बाळासाहेबांना समजावून सांगितलं नसतं तर मी जळगावपुरताच मर्यादित राहिलो असतो. थोडक्यात गोपीनाथ मुंडेंनी पुढाकार घेतला म्हणून उज्ज्वल निकम यांची मुंबईशी नाळ जोडली गेली. मुंडेंनी बाळासाहेबांकडे शब्द टाकला. बाळासाहेबांनी सुरुवातीला मुंडेंचं म्हणणं ऐकून घेतलं नाही, पण नंतर त्याच बाळासाहेबांनी उज्ज्वल निकम यांच्या कामात हस्तक्षेपही केला नाही. हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.